नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमि जरा आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धरत एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहीत दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत एक हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी राहत सहा हजार रुपये जास्तीत जास्त राहत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत सहा हजार रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत दर राहीत पाच हजार चारशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमीत राहत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार रुपये पुढील पीक आहे धने लोकल कमीत कमी आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी आहेत दोन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद दुसऱ्या बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी बाजार समितीचे नाव नक्की कमेंट करा